KOLHAPUR शहरातील बिंदू चौक येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचे ऐतिहासिक पुतळे आहेत. या पुतळ्यांच्या आवारात इतर धार्मिक, राजकीय, सांस्कृतिक कार्यक्रमांना बंदी असणारा ठराव 2013मध्ये महानगरपालिकेने केला आहे. या ठरावाच्या अंमलबजावणीसाठी आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या महानगरपालिका अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी Republican Party of India Athawale गट आणि संविधान सन्मान युवा प्रतिष्ठानच्या वतीने गेले 2 दिवस जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू आहे. उपोषणाच्या आजच्या तिसऱ्या दिवशी जिल्ह्यातील विविध पक्ष संघटनांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. महानगरपालिकेने 16 डिसेंबर 2013 रोजी बिंदू चौक परिसरात महामानवांच्या जयंत्या, स्मृतिदिन वगळता इतर कार्यक्रमांना बंदी घातली आहे. या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाईबाबतचा फलक या ठिकाणी लावण्यात आला आहे. या ठरावाचे उल्लंघन करत येथे विनापरवाना धार्मिक कार्यक्रम होत असल्याने नोव्हेंबरमध्ये आंबेडकरी पक्ष संघटनांनी महानगरपालिकेत आंदोलन केले होते. मात्र आंदोलन करणाऱ्यांवरच महानगरपालिकेने गुन्हे दाखल केले आहेत. या ठिकाणी होत असलेल्या धार्मिक कार्यक्रमांना मज्जाव न करता आंदोलकांवर कारवाई होत असल्याच्या निषेधार्थ RPIचे सतीश माळगे आणि संविधान सन्मान युवा प्रतिष्ठानचे निलेश बनसोडे यांनी गेले 2 दिवस जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. आज या आंदोलनाला भारतीय दलित पॅन्थर, कर्नाटक दलित सेना, महिला सन्मान परिषद, संयुक्त भीमजयंती उत्सव कमिटी, संघर्ष बहुजन सेना, वंचित बहुजन आघाडी अशा जिल्ह्यातील अनेक आंबेडकरी पक्ष संघटनांनी पाठिंबा दिला आहे.
आजचा हा तिसरा दिवस आहे, पण या ठिकाणी जे संतोष डोके म्हणून PI आहेत त्यांनी आजपर्यंत या उपोषण ठिकाणी स्थळी भेट दिलेली नाही, कारण विचारपूस केलेली नाही. बाबा हो, तुमची काय परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी प्रशासनाला तुमचा निरोप काय द्यायचा आहे, अशा पद्धतीने या ठिकाणी संतोष डोके म्हणून जे PI आहेत त्यांनी आतापर्यंत आम्हाला विचारपूस केलेली नाही आहे. पण ते अशा नोटीस मात्र व्हॉट्सअपवरती देतात की तुम्ही हे आंदोलन स्थगित करा, नाहीतर तुम्ही जे काय होईल त्याला जबाबदार तुम्ही असाल. हे अशा पद्धतीचं कायद्याला न पाळणारं आणि कायद्याला न मानणारं हे प्रशासन. म्हणून आमचा आता जीव गेला तरी चालेल, पण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा ज्या ठिकाणी आहे, महात्मा फुलेजींचा ज्या ठिकाणी पुतळा आहे, तो पुतळा या ठिकाणी मला वाटतंय म्हणजे जे काय जे ठराव झालेले आहेत ते ठरावाची अंमलबजावणी असेल, ज्या ठिकाणी ठरावाची म्हणजे अंमलबजावणी न करणारं प्रशासन असेल त्यावरती त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत, त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई झाली पाहिजे. त्यातले दोन त्यांनी आपल्या मागण्या मान्य केलेल्या आहेत, पण दोन अजून मागण्या त्यांच्याकडे आमच्या प्रमुख आहेत. त्यामध्ये शिस्तभंगाची कारवाई झाली पाहिजे आणि अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. या दोन मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आमचं अमरण उपोषण हे चालू राहील.
बिंदू चौक येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य स्मारक उभारावे, आंबेडकरी कार्यकर्त्यांवर दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घ्यावेत, आंदोलकांवर खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी या प्रमुख मागण्या उपोषणकर्त्यांनी लावून धरल्या आहेत. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.